मालेगाव तालुक्यातील झाडीगाव शिवारात वनविभागाच्या हद्दीत असलेला डोंगर अचानक पेटल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या आगीमुळे डोंगरावर अनेक ठिकाणी जणू कोणीतरी जाणीवपूर्वक आग लावल्याचे चित्र दिसत आहे. सदर आगीबाबत सर्वात महत्त्वाचं निरीक्षण म्हणजे डोंगराच्या खाली लागून असलेल्या खाजगी पडीत जमिनीवरील गवतसुद्धा पेटलेले नाही, परंतु वनविभागाच्या आधिपत्याखालील भाग मात्र पूर्णतः जळून गेला आहे. त्यामुळे ही आग नैसर्गिक नसून जाणूनबुजून लावण्यात आल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. स्थानिकांचे असेही म्हणणे आहे की या भागात दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीस डोंगर पेटवला जातो आणि त्यानंतर झाडांची नव्याने लागवड केली जाते. त्यामुळे ही लागवडीसाठी कृत्रिम जागा मोकळी करण्याची प्रक्रिया असल्याची शक्यता अधिक व्यक्त केली जात आहे. आग लागल्यानंतर या ठिकाणी अनेक पक्षी व प्राण्यांची घरटी भस्मसात झाल्याचेही ग्रामस्थांनी निदर्शनास आणले. जंगल परिसरात झाडांच्या बुंध्याखाली दगडांमध्ये अनेक छोटे प्राणी व पक्षी वास्तव्यास असतात. ही आग त्यांच्या जीवनासाठी घातक ठरली असून निसर्गाची अपरिमित हानी झाली आहे. घटनास्थळी वनविभागाचे कर्मचारी योगेश पाटील यांनी भेट दिली आणि याबाबत तपास सुरू असल्याचे सांगितले. तथापि घटनास्थळी नियुक्त असलेल्या खासगी कर्मचाऱ्याने आग विझवण्यासाठी कोणताही प्रयत्न केला नाही. तसेच मी काही करू शकत नाही असे सांगून जबाबदारी झटकल्याचेही स्थानिकांनी सांगितले. या आगीमुळे वनसंपदा, पर्यावरण, जैवविविधता आणि वन्यजीव यांचे मोठे नुकसान झाले असून या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.